निकाली काढण्यासाठी बैठक आहे. सह्याद्री अतिथीगृहावरती देवेंद्र फडणवीसांच्या अध्यक्षतेखाली आता बैठक बोलावण्यात आली. बैठकीसाठी सर्व विभागातील सचिव हे उपस्थित राहणार आहे. शेतमजुरांच्या विविध प्रश्नांसाठी बच्चू कडू यांनी रायगडावर अन्नत्याग आंदोलन केलं होतं आणि आंदोलनाला आता मोठं यश आल्याचं पाहायला मिळतंय. मुख्यमंत्र्यांनी देखील या आंदोलनाची दखल घेतली. या संदर्भात बैठक बोलावण्यात आली. बच्चू कडू यांनी रायगडवर अन्नत्याग आंदोलन केलं होतं. खरं तर त्यांच्या अनेक मागण्या होत्या. त्यांच्या आंदोलनाची आता देवेंद्र फडणवीसांनी दखल घेतली.
अजितदादा असेल, यांना कर्जमाफीची घोषणा केली, यांनी कर्जमाफी देणार असंही म्हटलं. इव्हन सातबारा कोरा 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 आम्ही केल्याशिवाय राहणार नाही असं देवेंद्रजींना म्हटलं आणि ते आता कोरा करायला जर आम्हाला नोट दाखवत असन तर मग मात्र आम्ही थांबणार नाही. आम्ही सुद्धा सोटा घेऊन आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही हे लक्षात घ्यावं. आता दिव्यांगाचा मानधन इतर राज्यामध्ये 4000 आहे आणि आमच्या राज्यामध्ये फक्त 1500 आहे. 1500 मध्ये आमचं दिव्यांगाचं मानधनामध्ये काही होत नाही, तो जगूच शकत नाही. तर दिव्यांग जगावा असं वाटत असेल तर मानधन वाढवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. दिव्यांगासाठी अन्नधान्य योजना वेगळी सुरू करणार. या सगळ्या एकंदरीत आपण पाहिलं का मूकबधिरांचं शिक्षण 10वी नंतर बंद आहे, कुठली व्यवस्था राज्यात नाही आहे. तर मूकबधिरांना वाहन परवाना आणि 10वी नंतरचं शिक्षण या सगळ्या संदर्भात निर्णय झाला. प्रत्येक विद्यापीठाला आमचं जे म्हणणं होतं का दिव्यांगाचं शिक्षण हे अडथळामुक्त झालं पाहिजे, यावर प्रत्येक विद्यापीठाच्या ठिकाणी एक संशोधन केंद्र उभारलं जाईल आणि त्या माध्यमातून दिव्यांगांना अडथळामुक्त शिक्षण कसं देता येईल. घरकुलाच्या संदर्भात गायरान जमिनी असेल किंवा यशवंत मुक्त वसाहत योजना ज्या धर्तीवर राबवल्या जातं त्या धर्तीवर दिव्यांगांचं घरकुल योजना राबवण्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे. पण महत्त्वाच्या मागण्या जसं पेरणी ते आम्ही जे म्हटलं फळबाग योजनेमध्ये जसं संत्रा असेल, काजू असेल, द्राक्ष असेल, आंबा असेल, जे फळ उत्पादक आहे त्या शेतकऱ्याला 3 वर्ष लागवडीसाठी पैसे देता ते सगळे फळबाग त्यांना पुन्हा 3 वर्ष त्या फळबागी सांभाळण्यासाठी MRGS मध्ये घ्यावं, त्यांनी ते कबूल केलं. पंजाबराव कृषी विद्यापीठाला हा प्रस्ताव तयार होईल आणि तो इकडे पाठवला जाईल. एकंदरीत यामध्ये फळबाग योजनेचं त्यांनी मान्य केलेलं आहे. दुसरं, पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं MRGS मध्ये करावं ते त्यांनी अमान्य केलं. कर्जमाफी शेतकऱ्याची अमान्य केलेलं आहे आणि दिव्यांगाचं मानधन 6 महिन्यानंतर वाढवू असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं. एकंदरीत सगळ्या मागण्या मंजूर केल्यानंतर मानधन आणि कर्जमाफीच्या विषयात मुख्यमंत्री आणि अजितदादांना मात्र आम्हाला फारसा दिलासा दिलेला नाही. बाकी 18 मागण्यामध्ये जरी त्यांनी मंजुरात दिल्या असल्या, 18 मागण्या जरी मंजूर केल्या असल्या तरी 2 मागण्या मात्र पुन्हा आमच्यासाठी लढण्यासाठी ठेवलेल्या आहे.
इथं येणारा अधिकारी, सचिव आणि आयुक्त हे अतिशय बिंदास असतं, खालची यंत्रणा काम करत नाही आणि त्याच्यामुळे हे मोठे प्रॉब्लेम इथे झालेले आहे. ठीक आहे.
बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.